लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
ऑल इंडिया पॅंथर सेनेचा बुलढाणा येथे जनआक्रोश मोर्चा संपन्न. परभणी येथील आरोपींना कठोर शासन करा, विजयभाई वानखेडे यांचे प्रतिपादन. ऑल इंडिया पॅंथर सेना बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे जिल्हाध्यक्ष विजय वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली जनआक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता. सदर मोर्चाची सुरुवात जिल्हाध्यक्ष विजयभाई वानखडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जय जयकार व घोषणा देत सदर मोर्चाचे मार्गक्रमण करण्यात आले. जनआक्रोश मोर्चामध्ये विविध मागण्या करण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्याने परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतीय संविधान शिल्पाच्या विटंबना प्रकरणातील आरोपींना कठोर शासन झालं पाहिजे. पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या करणाऱ्या गुन्हेगारांना कठोर कारवाई व्हावी. आंदोलक भीमसैनिकांचे कॉम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबवावे. दाखल केलेले खोटे गुन्हे त्वरित मागे घेऊन त्यांची तात्काळ सुटका करण्यात यावी. लोकनेते पॅन्थर विजयदादा वाकोडे बाबा यांचा दंगलीशी कुठल्याही संबंध नसताना त्यांच्यावरती विविध गुन्हे दाखल करण्यात आले, म्हणून त्यांना हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचा मृत्यू झाला. यास जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. संविधान शिल्पाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकास देशद्रोही घोषित करून त्याची नार्को टेस्ट करण्यात यावी. सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात दाखल करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, इत्यादी मागण्यांचं निवेदन जनआक्रोश मोर्चाच्या माध्यमातून देण्यात आलं. यावेळी बुलढाणा जिल्हाध्यक्ष विजयभाई वानखडे, उपाध्यक्ष प्रज्ञावंत तायडे, जिल्हा महासचिव प्रल्हाद कोलते, अमोलभाई शेगोकार, जिल्हा सचिव प्रशांत तायडे, जिल्हा संघटक विलास तायडे, जिल्हा नेते विजय जुंबळे, संजय पवार, भाऊ कोलते, संग्रामपूर तालुका व बुलढाणा जिल्ह्यातील शेकडो महिला व कार्यकर्ते जनआक्रोश मोर्चात सहभागी होऊन हा लढा यशस्वी केला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. गृहमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. गृहमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ऑल इंडिया पॅंथर सेनेचा.
परभणीमध्ये काय घडलं? त्या खाकी वर्दीमध्ये असलेल्या गुंडांनी आमच्या भीम सैनिकांना मारहाण केली, त्याचे व्हिडिओ व्हायरल झालेत, परंतु आतापर्यंत त्या खाकी वर्दीमध्ये असलेल्या गुंडांना सस्पेंड झाले नाही, त्यांची नोकरी गेली नाहीये, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाहीये. का? कोणाच्या खाली दबावात आहेत? त्या परभणीमध्ये बाबासाहेबांच्या संविधानाची विटंबना होते. हे संविधान काही बौद्ध समाजाचं नाहीये, काही एकासाठी संविधान बनवलेलं नाहीये, या अख्ख्या भारताचं संविधान आहे. ज्या संविधानामुळे आमदार खासदार होत आहे ते का झोपलात का? रस्त्यावर का उतरत नाहीये? त्यांना पाहिजे फक्त आपल्या बौद्धांचा वोट पाहिजे. बाबासाहेब
सेना बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने
भाई पुढे या, भाई पुढे या एकदम.
आज या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना ऑल इंडिया पॅंथर सेना बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी परभणीमध्ये घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ ज्या पद्धतीने या परभणीमध्ये शासनाकडून पोलिसांकडून जी काही पोलिसांची जी काही कोंबडी या भीमनगरमध्ये या ठिकाणी करण्यात आली, त्यामध्ये अनेक भीमसैनिकांचे आयुष्य या पोलिसांच्या माध्यमातून उद्ध्वस्त करण्याचं काम या बीजेपी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आज या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, या बीजेपी सरकारच्या कालखंडामध्ये अनेक असे हत्याकांड असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विटंबनाचे प्रकरण असेल, संविधानाच्या संदर्भातले प्रकरण असेल, असे सर्व प्रकरण हे बीजेपीच्या काळामध्ये या ठिकाणी घडून आणण्याचं काम या RSSच्या माध्यमातून या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी घडून आणलेले आहेत. मी या सरकारला आवाहन करतो, भारतीय संविधानाची विटंबना करणाऱ्या हा जो काही या देशाचा दलाल आहे, हा देशद्रोही आहे, हा समाजकंटक आहे, या हरामखोर समाजकंटकाला तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला फाशी देण्यात आली पाहिजे, अशी भूमिका ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करतो. कारण या महाराष्ट्रामध्ये सोमनाथ सूर्यवंशी एका लॉ करणारा विद्यार्थी, हा लॉ करणारा विद्यार्थी या दंगलच्या संदर्भात यातला कुठलाही यांचा संबंध नव्हता. लॉ करणारा विद्यार्थी दगड कसा मारणार? ज्याच्या हातामध्ये पेन आहे तो दगड कधी मारू शकत नाही. परंतु या बीजेपी सरकारच्या माध्यमातून आमच्या शिकलेल्या सवरलेल्या भीमसैनिकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम या RSSच्या माध्यमातून, या बीजेपी सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये होताना दिसत आहे. आम्ही कदापि सहन करणार नाही. आमच्या भीमसैनिकाचं उद्ध्वस्त केलेलं आयुष्य आम्ही कदापि खपवून घेणार नाही. हा पॅन्थर इशारा या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करतो. आणि जर का या महाराष्ट्रामधले जे काही भीमसैनिक रस्त्यावरती उतरले होते संविधान वाचवण्यासाठी, या संविधान वाचवणाऱ्या भीमसैनिकाला जे काही अवैधरित्या गुन्हे दाखल केले ते तात्काळ या ठिकाणी मागे घेतले पाहिजे आणि जे काही जेलमध्ये टाकलेले भीमसैनिक आहेत त्यांची कोमेन थांबवून त्यांना तात्काळ त्यांची सुटका झाली पाहिजे, असं ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले.